36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी ते हिवरी या गावापर्यंत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 12 कोटी रुपयांचे डांबरी रस्त्याचे काम मंजूर झालेले असून या रस्त्यावरून हिवरी, बाममदा, खांडवा तसेच शेकडो शेतकऱ्यांच्या मुख्य वापराचा रस्ता असून बऱ्याच दिवसांपासून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. परंतु या मुख्य रस्त्याचे अनेक ठिकाणी असलेल्या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं होत असून या कामावरील ठेकेदार फक्त स्वतःची मनमानी करत असल्याचं चित्र निदर्शनास आलंय. कामावर अतिशय मातीमिश्रित नालगटाची रेती तसेच इतरही बोगस साहित्य वापरण्यात येत असून याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. या संदर्भात शेतकऱ्यांनी पत्रकार संजय जटाळे यांना कामाच्या ठिकाणी बोलावून सुरू असलेल्या कामामध्ये मातीमिश्रित रेती वापरून निकृष्ट दर्जाचे काम केले जात आहे अशी तक्रार आणि निवेदन शेतकऱ्यांकडून आणि ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे. तसेच बोगस कामाची माहिती सांगितली आहे व या गैरप्रकारे सुरू असलेल्या कामाच्या संदर्भात भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष आणि पत्रकार संजय जटाळे यांनी कामाविषयी ठेकेदाराला फोन करून विचारणा केली असता ठेकेदार निखिल शेळके यांनी फोनवरच तू माझ्या कामात आडवा येऊ नकोस, मी तुझा पत्रकारितेचा किडा काढून टाकेल, माझ्या नादी लागू नकोस, मी तुला कायमचा संपवून टाकेल अशी धमकी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष आणि पत्रकार संजय जटाळे यांना ठेकेदार निखिल शेळके यांनी फोनवर संवादात दिली आहे. हा घडलेला सर्व प्रकार अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि पत्रकार संघटनेच्या वतीने पहूर पोलीस स्टेशन गाठून पोलिसांना हा प्रकार सांगून ठेकेदार निखिल शेळके याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस प्रशासन करत असून अजूनही रोडचे आणि पुलाचे काम हे अंदाजपत्रक एस्टिमेटनुसारच झालं पाहिजे. आता सुरू असलेल्या कामामध्ये दिरंगाई सहन करून घेतली जाणार नाही असा संतप्त सवाल अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तसेच गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांकडून केला जातोय.
काय अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा तालुका अध्यक्ष. मला 2 दिवस अगोदर, मी पत्रकारिता पण करतो, 2 दिवस अगोदर शेतकऱ्यांनी एक बातमी लावण्यासाठी निवेदन दिलं होतं. तर त्याचं काम चालू आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून देऊळगाव ते हिवरी पर्यंत काम चालू आहे. त्या रस्त्याच्या संदर्भात शेतकऱ्यांनी तक्रार दिली होती किंवा त्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं काम करत आहे ठेकेदार, अतिशय खराब आणि नालगटाची रेती अशी माती मिश्रित रेती वापरतोय म्हणून. तर मी त्याला फोन केला होता कालच्या दिवशी किंवा ही रेती जरा व्यवस्थित वापर, लोकांना अंदाजपत्रक दाखव, अंदाजपत्रकानुसार काम कर. तर त्याला मी भाऊदादा म्हणतोय तर त्याने मला वाकड्यात घुसू नको माझ्या, मी तुला पाहून घेईन, असं करेन तसं करेन, डायरेक्ट जीव मारण्याची धमकी दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून आलेलो आहे.
तर ही योग्य बाब नाही आहे बुवा. ठेकेदाराने काम करण्याची पद्धत वेगळी पाहिजे. असं धमकी वगैरे देऊन आणि एखाद्या पत्रकाराला धमकी देणे म्हणजे हा आणि जरा म्हणजे वेगळाच प्रकार झालेला आहे. त्याच्यामुळे अनेकांना जरा आमच्या पत्रकार संघटनेला खूप वाईट वाटलं. त्यामुळे आमच्या पत्रकार संघटनेचे लोक पण माझ्यासोबत होते. आम्ही सर्वांनी जाऊन तिथे गुन्हा दाखल करून आलेलो आहे. आता पुढील चौकशी काय ते आमचे पोलीस कर्मचारी करतीलच, त्याबद्दल काही वाद नाही. पण याला चांगला धडा शिकवला गेला पाहिजे आणि त्याचं लायसन वगैरे चेक करून आणि कामाची पाहणी त्वरित केली पाहिजे, अशी एक माझी मागणी आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कृष्णा पाटील, जळगाव.